6 फुटांपर्यंत मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम तलावामध्येच करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नदी, तलावांमध्ये विसर्जनास बंदी घालण्यात आलेली आहे. पीओपी मूर्ती विसर्जनासाठी सुधारित मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. शाडू मातीच्या मूर्तींबाबत संभ्रम मात्र कायम आहे. पर्यावरणपूरक सण साजरे करण्याच्या दृष्टीनं सरकारनं पीओपी मूर्ती विसर्जनासंदर्भातील सुधारित मार्गदर्शक सूचना शुक्रवारी जारी केलेल्या आहेत. त्यानुसार 6 फुटांपेक्षा कमी उंचीच्या पीओपी मूर्तीचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये करणं बंधनकारक आहे. या सूचनांची अंमलबजावणी मार्च 2026 पर्यंत साजरा होणाऱ्या सर्व सणां उत्सवांवर लागू असेल. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं 12 मे 2020च्या मार्गदर्शक सूचनांनुसार पीओपी मूर्तीवर बंदी घातलेली होती. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिकाही दाखल करण्यात आली आणि यानंतर पीओपी मूर्तीच्या वापरामुळे आणि विसर्जनामुळे जलस्रोतांवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान मिशनने समिती स्थापन केलेली होती. या समितीनं 3 मे 2025 रोजी अहवाल सादर केला. त्या आधारे उच्च न्यायालयानं पीओपी मूर्ती बनवण्यावरील बंदी उठवत मूर्ती विसर्जनाबाबत धोरण तयार करण्याचे निर्देश सरकारला दिले होते.
Zee 24 Taas.